जनता पार्टीचे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे श्री रामचंद्र अंबादासराव निर्मळ त्यांची उमेदवारी या ठिकाणी पुढे आलेली आहे आणि त्याचप्रमाणे दहा प्रभागामध्ये वीस नगरसेवक सक्षमपणे या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने पुढे केलेले आहे. ही निवडणूक आम्ही शहराच्या सार्वत्रिक अशा विकासासाठी, विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत. मागच्या पाच वर्षाच्या आणि त्याच्या आधीच्या पाच वर्षाच्या का कार्यकाळामध्ये केलेली विकास कामं जी अर्धवट राहिलेली आहेत ती कशी पूर्ण होतील त्याकडे आमचा आमचा अजेंडा असेल. पण ह्या ठिकाणी आवर्जून सांगा वाटतं, कधी नव्हे ते एक दुग्ध शर्करा रोग योग ज्याला म्हणू आपण, असा योग ह्या ठिकाणी आलेला आपल्याला माहित आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्याचप्रमाणे आपण राज्यामध्ये पण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक ट्रिपल इंजिन सरकार म्हणजे इथली सत्ता पण सक्षमपणे त्या शहराच्या सुजान आणि राजकीय दृष्ट्या जागृत अशा नागरिक नक्कीच आम्हाला या ठिकाणी देतील आणि न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विकास आपल्याला ह्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.
कुठले असे विकासाचे मुद्दे आहेत किंवा कुठले महत्वाचे मुद्दे आहेत जे घेऊन आपण आज मतदारापर्यंत जात आहात?
आता आपणास माहित आहे की मागच्या फक्त अडीच वर्षाचा कार्यकाळ म्हणजे ह्या चार वर्षाचा प्रशासकाचा सोडला तर तो खरं म्हणजे आपल्याला उपलब्ध होता विकास कामांसाठी. कोविड सारख्या जागतिक महामारीने या ठिकाणी आपल्याला बरेच बंधनं घातले असताना पण या ठिकाणी आपण आपल्या अतिशय प्रेशियस आणि शहराच्या दृष्टीने महत्वाच्या ठिकाणी जी नगर परिषदेची मालकी जागा आहे या ठिकाणी उत्पन्न वाढीसाठी या ठिकाणी एवढं मोठं कॉम्प्लेक्स केलं आणि हे कॉम्प्लेक्स करत असताना केंद्राचा आणि राज्य शासनाचा दोन्हीचा या ठिकाणी सहभाग या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगावं वाटतो तो असा की वैशिष्ट्यपूर्ण योजने अंतर्गत या ठिकाणी आपण पाहिलं की पहिल्या संकुलामध्ये आम्ही जुने संकुल तसे जुनं जे कॉम्प्लेक्स होतं त्याचं संरक्षण करून या ठिकाणी अतिशय क्वालिटी वर्क असं करून या ठिकाणी हे उभं केलंय आणि अशा प्रकारे दीडशेच्या जवळ गाळे ह्या ठिकाणी या शहरातील सर्वसामान्य जो मध्यमवर्गीय तरुण आहे, जो व्यापारी आहे, त्याला माफक दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि आपल्याला माहित आहे अलीकडे बावीस या ठिकाणी कॉम्प्लेक्सच्या बाजूला जे गाळे आहेत हे केंद्र शासनाच्या वित्त आयोगाच्या परफॉर्मन्स ग्रँट मधून, जी परफॉर्मन्स ग्रँट म्हणजे ज्यांनी चांगलं काम केलं, ज्या नगरपालिकेने चांगलं त्यांच्या निकषामध्ये बसले, अशा दोनच नगरपालिका त्या बीड जिल्ह्यामध्ये होत्या, एक धारूर आणि गेवराई. अशा दोन ठिकाणी हा निधी केंद्र शासनाकडून डायरेक्ट इथं परफॉर्मन्स ग्रँट म्हणून या ठिकाणी वितरित झाला आणि जवळजवळ एक कोटी रुपयाचे बावीस गाड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या. आणि उद्देश असा होता आणि त्या उद्देशासाठीच आम्ही हे काम केलं. उत्पन्न वाढीचा विषय जो आम्ही धरून आहोत त्याप्रमाणे या ठिकाणी ह्या शहर नगरपालिकेची आर्थिक स्थिती ही अतिशय मजबूत या ठिकाणी कशी होईल त्या दृष्टीने आम्ही काम करणार आहोत. नागरी सुविधा, त्याच्यामध्ये रस्ते असेल, दिवाबत्ती असेल किंवा पाणी पुरवठा असेल. मागे आमच्या कार्यकाळामध्ये आम्ही पाणी पुरवठा पूर्ण सुरळीत ठेवला होता. पाणी पुरवठा योजना आपली जुनी होती ती सक्षमपणे आम्ही हाताळली आणि या शहराची तहान भागवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अर्थातच चार वर्षाच्या मागच्या कार्यकाळामध्ये, प्रशासकीय कार्यकाळामध्ये आपल्या शहरातील नागरिकांना काही गैरसोयींना या ठिकाणी सामोरं जावं लागलं हे सगळ्यांना माहित आहे. तर अशा प्रकारची वेळ भविष्यामध्ये ह्या शहराच्या नागरिकांवर येणार नाही अशा प्रकारचे या ठिकाणी अभिवचन.
तरुण मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्ग आहे मतदारासाठी. आपण मतदाराला किंवा तरुण वर्गाला काय काय सांगू इच्छिता, काय आव्हान करणार?
तरुण वर्गांसाठी या ठिकाणी आपण पाहिलं तर तेच महत्वाचा मुद्दा म्हणजे आज बेरोजगारी आहे किंवा हा मुद्दा नेहमी चर्चेला जातो. तर त्या माध्यमातून आपण पाहिलं तर आपलं शॉपिंग कॉम्प्लेक्स जे आहे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, त्यांनी खूप इच्छा आहे मार्केटमध्ये व्यवसाय करायची, पण त्यांना गाळे उपलब्ध होत नाहीत. केज असेल, धारूर असेल, अशा ठिकाणी छोट्या छोट्या जागेसाठी अव्वाच्या सव्वा या ठिकाणी अं, भाडा आकारणी किंवा पगडी ह्या माध्यमातून अं, मागणी होत असते. आणि म्हणून आम्ही शहराच्या मध्यवस्तीमध्ये या ठिकाणी अतिशय नियोजनबद्धरित्या या ठिकाणी ते काम केलेलं आहे. त्याच्यातून युवकांना निश्चितच व्यापारासाठी मोठी चालना मिळेल. आणि अजून एक प्रयत्न आमचा असा राहील की ह्या धारूर शहराचं फक्त ऐतिहासिक शहरच म्हणून नाव नव्हतं. आपण इतिहासामध्ये गेल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की धारूर शहर हे एक मोठी व्यापारपेठ या ठिकाणी म्हणून नावाजलेली व्यापारपेठ जी आहे त्याच परत एकदा ह्या धारूर शहराला एक चांगली व्यापारपेठ म्हणून नावारूपाला आणण्याचं काम त्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि निश्चितपणे आपणा सर्वांना माहित आहे, देशामध्ये संपूर्ण तरुण वर्ग हा भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट होत असलेला आपल्याला दिसतोय. हा अतिशय म्हणजे आम्ही नेहमी सांगत असतो की भारत हा तरुणांचा देश आहे, पुढचे पंचवीस वर्ष हा भारत देश हा तरुणांचाच राहणार आहे. आणि त्याच जोरावर ह्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आश्वस्त आहे की संपूर्ण जगामध्ये विश्वगुरु म्हणून भारत देशाचा उदय झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. धन्यवाद.
माझ्या.